नमस्कार, कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी जीवाभावाच्या गोष्टी या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत बघा व्हिडिओमध्ये, तर अनेक अनेक समस्या असतात सगळ्यांना, तर त्यावरती श्री स्वामी समर्थांचे हे उपाय कसे लाभदायक ठरतील, तर ते कोणते उपाय आहे हे आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ सगळ्यांनी नक्की कंटिन्यू करा. तर अनेक समस्या आहेत, तर श्री स्वामी समर्थांचे हे उपाय ठरतील लाभदायक. आपल्याला अनेक अडचणी येत असतात, दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते. काही काही वेळा अडचणींचे लवकर निरसन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थ. आपल्याला अनेक अडचणी येत असतात, दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते. काही काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थाचा जप आणि सेवा केल्याने खूप लाभ मिळतात आणि खूप चांगली घरात प्रगती होते. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरता हे उपाय करून पहा, नक्कीच तुम्हाला काहीतरी फरक जाणवेल. दररोज घरात श्री सूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. तर सगळ्यांनी नक्कीच जे जे मी उपाय सांगितले आहेत ते करून पहा. नोकरी किंवा व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा 10वा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांच्या फेऱ्या बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतात. वेळीच श्री नवनाथ ग्रंथाचा 3रा व श्री गुरुचरित्राचा 14वा अध्याय रोज 2-3 वेळा वाचावा. ज्या घरात एकतरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळे तरून जातात. ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारे त्रास वाढून कुटुंब सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा. बाजूला जरी रेकॉर्डिंग चालू ठेवलं, आपल्याला मंत्र बोलायला काहीतरी अडचण येत असेल तरी रेकॉर्ड बाजूला ठेवलं तरी चालतं. स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामावेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते. म्हणून ध्यानधारणा, मनन चिंतन याला फार महत्त्व आहे. अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणीमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशावेळी आपल्याला इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे. यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील 12व्या अध्यायातील पहिल्या 16 ओळी वाचाव्यात, शांत झोप लागेल बघा. आणि हे जे नियम मी वरील सांगितलेले आहे सगळे, ते नक्की एकदा तुम्ही करून पहा. तुमच्या घरात सुख, शांती, समाधान येईल. श्री स्वामी समर्थांचं कुणाला अनुभव आला नाही, कित्येक जण तर आहे त्यांना खूप अनुभव आलेले आहेत. तर सगळ्यांनी नक्की श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण वगैरे करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडा जरी तुम्हाला हेल्प वाटला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं हे यूट्यूबचं नवीन चॅनल आहे जीवाभावाच्या गोष्टी, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कॉमेंट करून नक्की सांगा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.